महाराष्ट्राचं कॅबिनेट एक्सपान्शन झालेलं आहे, विविध आमदारांना मंत्रिपदं मिळालेली आहेत. तुम्हाला जर असं वाटत असेल की मंत्रिपदाचा प्रश्न सुटलाय, आता महाराष्ट्र प्रगतीपथावर जाईल, विकास कामे होतील, तर थोडंसं थांबा, हा तुमचा गैरसमज आहे. कारण अजून एक खूप मोठ्या प्रश्नाचं उत्तर मिळणं बाकी आहे. तो प्रश्न म्हणजे कोणत्या जिल्ह्यात कोण पालकमंत्री होणार. आज आपण याच्याबद्दलच थोडं बोलू, याचे जे कॉम्प्लिकेशन्स आहेत ते समजून घेण्याचा प्रयत्न करू. नमस्कार, मी आकाश खांडके आणि तुम्ही पाहताय Just politics. देवेंद्र फडणवीस जे आपले मुख्यमंत्री आहेत त्यांचा परवा एक व्हिडिओ व्हायरल झाला, ज्यामध्ये ते असं म्हणतात की मला जर बावनकुळेंनी म्हणजे जे भाजपचे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी सांगितलं तर मी बीडला देखील जायला तयार आहे पालकमंत्री म्हणून, किंवा मी गडचिरोलीला देखील जायला तयार आहे. अर्थात फडणवीस मुंबईत राहतील अशी जास्त शक्यता आहे, कारण मुंबई हे खूप मोठं शहर आहे आणि ते मुख्यमंत्र्यांकडेच राहतं. पण याच्यातून एक गोष्ट दिसते की मंत्रिमंडळ विस्तारानंतर आता पालकमंत्रीपद कुणाकडे राहील याच्या चर्चेंना जोर आलेला आहे. प्रत्येक जिल्ह्यातील जे नेते आहेत, मग ते भाजपचे असो, शिंदे सेनेचे असो किंवा अजित पवारांचे असो, ते आपला दावा सांगत आहेत. कारण आता पालकमंत्री कोणाकडे राहील याच्याकडे पुढची सत्ता, पुढची पॉवर कोणाकडे राहील हे दिसून येईल. आपण बघितलं असाल तर साताऱ्यात शिवेंद्रराजे भोसले यांनी उघडपणे सांगितलेलं आहे की मला पालकमंत्रीपद मिळावं म्हणून. किंवा तुम्ही जर शिंदे सेनेचे आमदार आहेत त्यांचे वक्तव्य ऐकले तर तुमच्या लक्षात येईल की ठाण्यामध्ये एकनाथ शिंदेच पालकमंत्री असावेत असा जोर त्यांनी लावून धरलेला आहे. असे प्रत्येक जिल्ह्यातले जे मंत्री आहेत विविध पक्षांचे, ते आता उठून बसलेले आहेत. आणि यात आता सर्वात इंटरेस्टिंग जिल्हा कुठला असेल तर तो नाशिक आहे, कारण येत्या 2 वर्षानंतर नाशिकमध्ये कुंभमेळा होणार आहे. कुंभमेळ्याच्या वेळेस कोणता पालकमंत्री नाशिकमध्ये असेल या गोष्टीवर खूप वेगवेगळे फॅक्टर्स निर्भर आहेत. कारण कुंभमेळ्याच्या वेळेस सेंटरकडून, स्टेटकडून खूप फंडिंग येतं आणि ते फंडिंग कसं वापरायचं ह्याचा खूप मोठी जबाबदारी ही पालकमंत्र्यांकडे असते. मालेगावचे जे आमदार आहेत दादा भुसे, ते या रेसमध्ये पुढे आहेत असं म्हणतात. पण माणिकराव कोकाटे जे आहेत, जे NCP Ajit Pawar फॅक्शनचे आहेत, त्यांनी देखील दावा ठोकलेला आहे. ते म्हणतात की पालकमंत्रीपद हे NCP कडेच राहिलं पाहिजे. आता नेमकं कोणत्या जिल्ह्यात कोण पालकमंत्री होतो हे फडणवीस, शिंदे आणि अजित पवार मिळून ठरवतील, Mahayuti सरकार ठरवेल. पण एक गोष्ट मात्र नक्की की तिढा सुटलेला नाहीये. अजून महाराष्ट्रातले डेव्हलपमेंट वर्क करण्यासाठी मंत्र्यांना वेळ मिळत नाहीये, कारण अजून पालकमंत्रीपद वाटण्यात आलेलं नाही. त्यामुळे आपण एवढंच म्हणू शकतो की पिक्चर अभी बाकी है मेरे दोस्त. तुम्हाला आमचे व्हिडिओज कसे वाटतात हे आम्हाला नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.